राज्य शासनाने शिर्डी येथील पोलीस उपअधीक्षक संदीप मिटके यांची नाशिक शहर सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून केलेली बदली पुन्हा रद्द केली असून मिटके यांची आता आर्थिक गुन्हे शाखेच्या पोलीस उपअधीक्षकपदी नियुक्ती केली आहे. सोमवारी 5 फेब्रुवारीला रात्री याबाबतचे आदेश काढण्यात आले. उपअधीक्षक मिटके यांनी यापूर्वी नगर शहर, श्रीरामपूर तसेच शिर्डी येथे काम केले आहे. नगर जिल्ह्यातील अनेक गुन्ह्यांचा तपास तसेच नगर शहरातील महत्त्वाचा मानला जाणारा मोहरम बंदोबस्त, गणेशोत्सव त्यांनी चोखपणे पार पाडला. श्रीरामपूर येथे असताना डिग्रज येथील गोळीबार घटनेची परिस्थिती त्यांनी अत्यंत कुशलतेने हाताळली होती. तसेच जिल्ह्यात विविध ठिकाणी वेश्याव्यवसाय करणाऱ्या ठिकाणी छापा घालून त्यांनी अनेक पीडितांची सुटका केली. श्रीरामपुरातील मुल्ला कट्टर टोळीविरुद्ध मोक्का लावून त्या टोळीचा त्यांनी कायमचा बंदोबस्त केला. त्यांचे नगर जिल्ह्यातील काम हे उल्लेखनीय ठरले आहे. आता मिटके यांच्याकडे आर्थिक गुन्हे शाखेचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. आर्थिक गुन्हे शाखा सध्या नगर अर्बन बँकेच्या कर्ज घोटाळ्याचा तपास करत आहे. न्यायालयाने या तपासाबाबत वेळोवेळी नाराजी व्यक्त करत पोलिसांवर ताशेरेही ओढले आहेत. त्यामुळे या तपासाचे मोठे आव्हान उपअधीक्षक मिटके यांच्यापुढे असणार आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.